नमस्कार, मी समाधान मानसळे, lok news आणि एस टाईममध्ये आपलं स्वागत. आपण आढीवमध्ये आहोत आणि पंचायत समिती झेडपी अजून लांब आहे, तारखा डिक्लेअर होणार आहेत, परंतु आता महानगरपालिकेचं वारं वाहते. तर नगरपालिका झाल्यात, लोकांनी म्हणजे मतदारांनी कुठला पक्ष पाहिला नाही, परंतु ज्या लोकाला वाटते त्या लोकाला मतदान केलं आणि परिवर्तन झालं. म्हणजे युवा वर्गांची जास्त भूमिका महत्वाची राहील. तशाच पद्धतीनं आढीवमध्ये सध्या आढीव म्हटलं तर आणि शेजारचं गाव म्हटलं तर गुरसाळ, त्या गुरसाळमध्ये रामबा गायकवाड म्हणजे डायरेक्ट मंत्र्याशी संबंध असं म्हटलं जाते. कारण रामबा गायकवाडनी जे त्यांच्या गावाच्या आसपासचे रस्ते आहेत त्या प्रत्येक गावापर्यंत रस्ता पोहोचवला आहे. कारण की जर खड्ड्याखुड्याचे रस्ते असतील किंवा बांधावरचे रस्ते असतील किंवा बरेच कामं असतील, अशी बरेच कामं त्या रामबा गायकवाडनी केली आहेत. त्याच ठिकाणी आज या ठिकाणी जे पंचायत समिती साठी निवडणुका तयार म्हणजे चालू होणार आहेत, त्याच्याच अगोदर त्यांनी हे जे कामाची पावती म्हणजे काम मी करणार आहे हे अनोखी वेगळं आहे. आतापर्यंत कुठल्याच उमेदवारांनी कुठल्याच पक्षांनी अजून ही भूमिका घेतलेली नाही, पण रामबा गायकवाड यांनी स्वतःचं एक हे एक विजन कार्ड काढलं म्हणला, कारण लोकांना दाखवलं की काय कामं करायला पाहिजे. अजून उमेदवार फायनल नाही, उमेदवाराला माहिती पण नाही की कामं नेमकं काय करायचं आहे. तर चोख पद्धतीनं हे कामं काय काय करायचे आहेत, काय काय कामं केली पाहिजे, अशा पद्धतीनं या आढीवमध्ये काल भैरवनाथच्या मंदिरात जाऊन पाया पडून त्यांना सांगितलं की मी काम करतोय. तशाच पद्धतीनं आज या ठिकाणी लोक तुम्ही बघू शकताय, कुणाला न सांगता कुणाला न करता लोक सगळी जमलेले आहेत आणि मोठा कुठला कार्यक्रम नाही, पण लोकांच्या बैठकी करून लोकांना एकत्रित करून हा लोकांना फक्त सांगतात की मी हे विजन घेऊन जातोय. तर तशा पद्धतीने आहे. तर मला सांगा की आज निवडणुका अजून डिक्लेअर व्हायची आहेत आणि तुम्ही हे कामाचं विजन घेऊन येत आहे, तर काय उद्दिष्ट आज कालभैरवनाथच्या तुम्ही पाया पडून काय मागितलं तुम्ही?
भैरवनाथाच्या साक्षीनं मी एक सांगितलंय की बाबा मी कामं केलीत आणि माझं एक विजन आहे की मी कामं करणार आहे. शाहू फुले आंबेडकरांचा विचार होता, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान आणलं आणि त्या संविधानाच्या स्वरूपात ही इलेक्शन चालू झाली. त्याच्या अगोदर कधी राजकारण इलेक्शन आपल्याला माहीत नव्हती. तसं आज मी ह्या आडिओमध्ये सुरुवात केली आणि आडिओकरांना मी विनंती करतो की तुम्ही माझ्या पाठीमागं ठामपणे उभा राहावा. तर माझ्यापेक्षा जरी कुणी वरचढ असेल त्याला मतदान द्या, पण ही विकास करणारा माणूस आहे, सामान्य माणसाला एकत्र जोडणारा माणूस आहे मी. माझा मोबाईल रात्री 12-1 वाजेपर्यंत चालू असतो किंवा बंदच नसतो म्हणलं तर चालेल. की सामान्य कुठलाही माणूस असू द्या, माझ्याशी टचमध्ये राहिला, मी कुठेही असू दे त्याचं काम होतं. मग अगदी ट्रॅफिकवाल्याने गाडी धरलेली असू द्या, सामान्य माणसाचं पोलीस स्टेशनचं काम असू द्या, तहसीलदारांचं काम असू द्या किंवा भूमी अभिलेखचं काम असू द्या, रस्त्याचं काम असू द्या, आरोग्य विभागाचं काम असू द्या, ही जी काम आहेत ती माझ्यात करण्याची दानत आहे. आणि मला म्हणजे मी काम करत असताना मला कुठल्या नेतृत्वाची गरज नाही. मी स्वतः त्या अधिकाऱ्याशी संपर्क करतो आणि त्या अधिकाऱ्यांना रामभाऊ गायकवाड माहीत आहे, त्यामुळे त्या अधिकारी माझी कामं करतात. आणि मी मुंबईशी माझी कनेक्टिव्हिटी काय आहे तर मी जातो तिथपर्यंत, पळतो, लोकांच्या विकास कामासाठी धडपडतो, म्हणून माझी मुंबईशी कनेक्टिव्हिटी आहे. ही माझी वैयक्तिक लोकांची धडपड काम करण्याची धडपड आहे माझी.
आता जी तुम्ही तुमच्या गावाचे पण बरेच कामं केलेले आहेत आणि इथं देखील तुम्ही येत असताना लाईट पण बंद होती. एका कार्यक्रमामध्ये तुम्ही इथं असं म्हटलं की लोकप्रतिनिधी जर 1 कोटी आणले तर मी 10 कोटी आणणारा रामभाऊ आहे, तर तशाच पद्धतीनं इथं ताम्हिणीचा प्रश्न आहे, रस्त्याचा प्रश्न आहे, तर हे सोडणार आहेत का तुम्ही?
अहो, मला नेतृत्वाची गरजच नाही. मी 100% ते सोडवणार आणि काम करून दाखवणार. हे आता गुरसाळे जवळजवळ 100% विकास कामं झालेत, 90% राहिले 10%. त्यासाठी माझ्या गावात कामच राहिले नाही. मला लोकांची विकास कामं करायची म्हणून मला लढायचं आहे. आता कामच नसेल माणसाला, मला काम करण्यासाठी पळणारा माणूस आहे, लोकांशी धडपडणारा माणूस आहे. मला विकास करायचा आहे, लोकांची सेवा करायची आहे, म्हणून मला लढायचं आहे. ही छोटी मोठी कामं आहेत. 10-5 करोड रुपये मी मुंबईला जाऊन सहज घेऊन येतो. 125 करोड रुपयाची कामं केलीत मी माझ्या गावात. आणि मी असं बोलत नाही की मी दाखवतो, कागदावर लिहून दाखवतो. तुम्ही माझ्या गावात हिंडा, आसपासच्या चिलायवाड्या असू द्या, आजोद्या असू द्या, आणि 1-2 दिवसात मी ह्या गावाला पण 10-20 लाख रुपये देतोय. कसं द्यायचं ती माझी मला माहिती आहे. तुम्हाला 4-2 दिवसात दिसेल मी कुठल्या फंडातनं दिले, काय दिले, हे 2-3 दिवसात तुम्हाला दिसेल. म्हणजे राज्य सरकारशी माझी कनेक्टिव्हिटी आहे, मी त्यांच्याशी बोलतो आणि ती कामं करून आणतो. मी 100% ही गाव, मी जर एखादं गाव काम करायला ठरवलं तर मी 100% करून देतो.
मगा सुधाकर काका कवडे बोलता बोलता बोलून गेले की असं म्हटलं की पहिल्या काळामध्ये व्यवसाय वेगळा असायचा, पण आता व्यवसायाचं गणित बदललेलं आहे आणि तरुण मुलांना व्यवसायात उतरला पाहिजे, त्यासाठी काय केलं पाहिजे आणि शासकीय योजना कसा आणाल तुम्ही?
नाही, राज्य शासनाच्या जी काही योजना आहेत, माझं दिल्लीशी कनेक्टिव्हिटी चांगली आहे. आता कुठल्या योजनेत म्हणा, आपल्या ह्याच्या पणनचे रस्ते असू द्या, तुमचं कोल्ड स्टोरेज असू द्या, गॅसच्या CNG असू द्या, ह्याच्यासाठी 60-70% सबसिडी आहेत. जी राज्याच्या योजना आहेत तशाच केंद्र शासनाच्या योजना आहेत, ते योजना लोकांपर्यंत आणून देण्याची जबाबदारी माझी आहे. कारण मी दिल्लीशी, मी जेवढं राज्य सरकारशी माझी कनेक्टिव्हिटी तेवढी दिल्लीशी माझी कनेक्टिव्हिटी, तिथून पळत आणायचं, ह्या राज्याच्या सरकारकडून ते पत्र न्यायचं आणि ह्यातून मी कमीत कमी 1000 पोरांना काम देण्याची जबाबदारी मी तालुक्यात घेतो. म्हणजे कारण का, एक जर कोल्ड स्टोरेज आणलं 50-100 कोटीचं, तर 50-100 पोरांना कामं लागतं. तसे आपण एक 4-5 कोल्ड स्टोरेज असू द्या, CNGचा प्रकल्प असू द्या, कुठलाही प्रकल्प असू द्या, मी 100% मुंबईशी कनेक्टिव्हिटी ठेवून ते आणीन आणि त्याच्या माध्यमातून 1000 ते 1500 पोरांना काम 100% देईन.
आता तुम्ही सर्व कामं केलीच आहेत, कुठलं पद नसताना, कुठल्या पदावर नसताना तुम्ही दिल्ली म्हणजे तुम्ही मुंबईला जाऊन ती कामं ओढून आणली, येत नसताना ओढून आणली, तुम्ही कामं केली, परंतु असं कुठली प्रमुख तुम्हाला काम
बरोबर. डोक्यात सगळ्यात महत्वाचं शाळा ई लर्निंग झाल्या पाहिजेत. जे शाळा आहेत, तरुण जे लहान मुलं आहेत त्या मुलांच्या डोक्यावरती ते आता पंढरपूरला लाख लाख रुपये, 1.5-1.5 लाख रुपये देऊन फी भरून लोक पंढरपूरला लावतात, ती माझ्या डोक्यात बंद करायची. जिल्हा परिषद शाळेलाच मी इंग्लिश मिडियम तयार करीन आणि जिल्हा परिषदेची भांडण करून, पंचायत समितीची भांडण करून ती तत्परतेनं कॉम्प्युटर द्यायचं शाळेला, जिल्हा परिषदेला, जिल्हा परिषद शाळेला जी जी काय करता येईल, पंढरपूरच्या म्हणजे शासकीय खाजगी शाळा आहेत ती बंद करून सामान्य माणसाचं वर्षाचं लाख रुपये वाचवून त्याच्यातनं पोरं तयार करण्याची जबाबदारी माझ्या डोक्यात आहे सगळ्यात पहिल्यांदा. आणि दुसरा राहिला मुद्दा तर लाईट, पाणी, रस्ते ही तर होणारच आहेत, ती करून द्यायची जबाबदारी माझी आहे. पण सगळ्यात महत्त्वाचं शाळा आणि आरोग्य ह्या दोन गोष्टीवर मी भर देणार आहे सध्या.
मागीतल्या निवडणुका झाल्या त्याच्यामध्ये तरुण मुलांचा, तरुण मतदारांचा जास्त त्यावेळी सहभाग होता. तशाच पद्धतीनं आता तुम्ही बघितलं तर तुमच्या पाठीमागं सगळे तरुण आहे, तर कुठं तर यशाचा मार्ग आहे काय?
नाही, यश 2008ला मी पहिली ग्रामपंचायत लढवले, काकांनी मला सांगितलं तसं. मला लोकांनी वर्गणी करून गोळा करून निवडून आणले आणि आता त्यापेक्षा जरा बरं चाललंय माझं. त्यामुळं येणारी तरुण पिढी माझ्यावर 100% उभा राहील आणि त्या तरुण पिढीला 100% मदत करण्याची जबाबदारी मी घेतो. कारण कुणी असू द्या, माझ्यासमोर जो उमेदवार उभा राहणार आहे त्याची कॅपॅसिटी जर माझ्यापेक्षा चांगली असेल तर लोक त्याला मत टाकतील. पण सामान्य माणसाची अटॅचमेंट माझं आहे, त्यामुळे मला लोकांनी ह्या वेळेला संधी द्यावी, ह्या वेळेला माझ्यावर लोकांनी उभा राहावं, माता भगिनीने भाऊ म्हणून उभा राहावं, वयस्करांनी मला मुलगा म्हणून उभा राहावं आणि मुलांनी मला मोठा भाऊ म्हणून उभा करावं. एवढ्या वेळ मला संधी द्यावी, एक मत विकासाला म्हणून रामभाऊ गायकवाडला मत टाकावं, एवढीच माझी वैयक्तिक विनंती आहे लोकांना.
एक महत्वाचा प्रश्न की रामभाऊ गायकवाड म्हणजे झेडपीसाठी तयारी करतात अशी बरेच दिवसापासून चर्चा होती आणि आहे पण, पण पंचायत समितीत उभा राहतात अशी चर्चा होती, हे खरं काय?
अरे 100% मी झेडपी आणि पंचायत समितीची झेडपीचीच होती, पण महिलांची जागा निघली. माझ्या मिसेसची इच्छा नाही की इलेक्शन लढायचं, नको म्हणते तुम्ही राजकारणात. मी 8-8, 10-10 दिवस नसतो घरी, मला भाऊ नाही, मला वडील नाही आणि माझ्या घरात मुलगा लहान आहे, त्यामुळं आमच्या आईची आणि मिसेसची इच्छा नाही इलेक्शन लढायची. तुम्ही महिना महिना घरी नसता, मग ही आम्हाला इलेक्शन लढून ती मिटिंग फिटिंग मला आम्हाला करायचं नाही, तुम्हीच लढा.